मुंबई इंदूर नव्या रेल्वे प्रकल्पाला मंजुरी. दोन व्यावसायिक शहरांना जोडणारा हा मार्ग. 18,036 कोटी रुपयांचा प्रकल्प. नव्या रेल्वे मार्गाने प्रवास सुसाट होणार. 309 किमीचा रेल्वे मार्ग, 30 नवीन रेल्वे स्थानके, 2028 ते 29 पर्यंत प्रकल्प होणार पूर्ण. 6 जिल्ह्यातून रेल्वे मार्ग जाणार. नव्या रेल्वे मार्गाने प्रवास होणार गतिमान. स्थानिकांना मिळणार रोजगार. मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिली. 309 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. या रेल्वे मार्गावर 30 नवीन स्थानके बांधली जाणार आहेत. 18,036 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे 1,000 गावं आणि सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडले जाईल. 2028 ते 29 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या 6 जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्यासोबतच प्रवासाची गतिशीलता सुधारेल. या भागातील लोकांच्या रोजगारात आणि स्वयंरोजगाराच्या देखील संधी वाढतील.